ची स्तुती असो. आज या उपास प्रार्थनेचा दुसरा दिवस आणि या दुसऱ्या दिवशी देखील आम्ही डोंगरावरती प्रार्थना करण्यासाठी आलेलो आहोत. बऱ्याचशा लोकांना प्रश्न असेल, डोंगरावरतीच प्रार्थना केली पाहिजे का किंवा डोंगरावरतीच देवाचं सानिध्य असतं का? तर डोंगरावरती एकांत असतो, डोंगरावरती डिस्टर्बन्स नसतं. जसं घरामध्ये आपण ज्यावेळेस बसतो, रूममध्ये बसतो, त्यावेळेस बरेचसे अडखळणं येतात, फोन येतात किंवा कधी कधी असं वाटतं चहा प्यावी किंवा काही खावं, पण इथं आल्यानंतर पर्याय उरत नाही, फक्त वचनाशिवाय आणि देवाच्या सानिध्याशिवाय. म्हणून स्तोत्रकर्ता जर एकशे एकवीस आम्ही वाचलं तर त्यामध्ये तो म्हणतो, मी आपली दृष्टी पर्वताकडे लावतो, मला सहाय्य कुठून येईल? आकाशाचा व पृथ्वीचा निर्माण करता परमेश्वर तो मला सहाय्य देतो. म्हणजे सहाय्य आमचं जे आहे त्या सानिध्यापासून आहे, पर्वतावर उतरणाऱ्या देवाच्या सानिध्यापासून. म्हणजे जुन्या कराराच्या काळामध्ये त्या पर्वतावरती देवाचं सानिध्य यायचं. पर्वत देव नाही, पण त्या पर्वतावर येणारं सानिध्य देवाचं सानिध्य, देवाचा आत्मा त्या ठिकाणी भेट घ्यायचा लोकांची. आणि तोच आत्मा जो आहे नव्या कराराच्या काळामध्ये येशूने जे अभिवचन दिलं की मी जातो आणि तुमच्यासाठी कैवारी पाठवतो, जो सत्याचा आत्मा येईल आणि तो तुम्हाला सत्यामध्ये चालवल. तो आत्मा, पवित्र आत्मा, देवाचा आत्मा परमेश्वराने आम्हाला दिलेला आहे. म्हणून योहान चार चोवीसमध्ये देखील म्हटलेलं आहे की देव आत्मा आहे आणि त्याची उपासना आत्म्याने आणि खरेपणाने करावी. स्तोत्र प्रेषितांची कृत्य एक आठमध्ये पण म्हटलेलं आहे की परंतु पवित्र आत्मा तुम्हावर येईल तेव्हा तुम्हाला सामर्थ्य प्राप्त होईल, यहूदियात, शोमरोनात आणि पृथ्वीच्या शेवटापर्यंत तुम्ही माझे साक्षी व्हाल. ही उपास आणि प्रार्थना करत असताना जास्तीत जास्त पवित्र आत्म्याच्या सानिध्याने भरावं, जास्तीत जास्त देवाच्या आत्म्याच्या सानिध्याने आम्ही चालावं, कारण की मार्गदर मार्गदर्शक जर कोणी असेल तर देवाचा आत्मा, पवित्र आत्मा परमेश्वराने आम्हाला दिलेला आहे. म्हणून पवित्र सानिध्याकडे लक्ष लावणं, उपवास आणि प्रार्थना करत असताना अन्नाचा त्याग आम्ही यासाठी करतो की आमचा आत्मा अधिक उत्तेजित व्हावा आणि त्या आत्म्याने देवाच्या आत्म्याची भेट घ्यावी, जेणेकरून आम्ही अन्न बाजूला सारतो आणि पवित्र आत्म्याच्या सानिध्यात जातो. म्हणून जो कोणी त्रासात आहे, संकटात आहे, शरीराच्या आजारात आहे, शरीराच्या व्याधीमध्ये आहे, त्याला बंधनमुक्त करण्यासाठी देवाचा आत्मा आहे. म्हणून आज येशूच्या नावामध्ये ज्यावेळेस तुम्ही प्रार्थना करता, त्याचं सानिध्य कबूल करता, त्यावेळेस ते बंधनं तुटतात. म्हणून जर तुम्ही आज आजारात आहात, जर संकटात आहात, त्रासात आहात, फायनान्शियल प्रॉब्लेममध्ये आहात आणि पुष्कळशा गोष्टीने तुम्ही खंगलेले आहात, तर आज मी तुम्हाला सांगतो की तो देवाचा आत्मा तुमची भेट घेईल आणि तुमच्या जीवनामध्ये महान स्पर्श आणेल आणि तो आत्मा तुमच्या जीवनाला पूर्णपणे बदलून टाकेल आणि आजपासून तुम्ही त्या त्रासामध्ये राहणार नाही. म्हणून मी तुमच्यासाठी प्रार्थना करतो. प्रभू येशू जितके मला ऐकत आहेत तितक्यांसाठी प्रार्थना करतो. या उपवास प्रार्थनेच्या दुसऱ्या दिवशी त्यांच्या जीवनामध्ये बदल आण. प्रभू येशू जे ऐकत आहेत पवित्र आत्म्याचं सामर्थ्य या क्षणी त्यांना स्पर्श करो. पवित्र आत्म्याच्या सानिध्याने मी प्रार्थना करतो. येशूच्या नावामध्ये सर्व आजार विकार धमकावतो, सर्व जीवनातील त्रास धमकावतो, फायनान्शियल प्रॉब्लेम धमकावतो, घरामध्ये असलेली भांडणं धमकावतो, जीवनामध्ये असलेली अशांतता धमकावतो, डिप्रेशन धमकावतो. आणि प्रभू आज प्रार्थना करतो, पवित्र आत्म्याचं सामर्थ्य त्यांच्या जीवनावरती मोकळं करतो आणि जितके ऐकत आहेत तितक्यांना तू सुटका दिलेली आहेस, तितक्यांना बंधनातून मुक्त केलेले आहेस.
असा मी विश्वास बाळगतो. जे त्रासामध्ये परमेश्वरा बेडवरती पडलेले आहेत, आजारामध्ये पडलेले आहेत, कोणती आशा राहिलेली नाही, आज पवित्र आत्म्याचं सामर्थ्य त्यांच्या बेडवरती जाओ, स्पर्श करो आणि जीवन बदलो. प्रभू पूर्ण आरोग्य आज येशूच्या नावामध्ये त्या सर्वांसाठी कबूल करतो आणि मी विश्वास ठेवतो की आज तो आरोग्य दिलेला आहेस, म्हणून परमेश्वराचं आरोग्य यावेळेस प्रत्येकासाठी कबूल करतो. प्रभू येशूच्या नावात मागतो, आमेन. विश्वास ठेवतो की निश्चित आज पवित्र आत्म्याने तुमची भेट घेतलेली आहे आणि आमच्यासाठी पण प्रार्थना करा. दुसरा दिवस आहे, आणखी तेरा दिवस जायचे आहेत, त्याच्यासाठी पण प्रार्थना करा. Thank you.